नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज जात आहोत साखळीच्या जत्रेला. ही जत्रा साखळीतील जागृत देवस्थान तेलोबाची आहे. जत्रेला जाण्यासाठी डोंगर उलटून जावं लागतं. चालून चालून अंगातून घाम निघत होता, मात्र जत्रेच्या ओढीने अंगात थकवा निर्माण होत नव्हता. शेवटी अर्धा तास चालून आम्ही जत्रेच्या ठिकाणी पोहोचलो. जागृत देवस्थान असल्याने भाविकांची लांबच लांब रांग लागली होती. या जत्रेला आम्ही पहिल्यांदाच जात असल्याने आम्ही गावकऱ्यांच्या मागोमाग चालत राहिलो. दर्शनासाठी दोन लाईनी केल्या होत्या, एक नवस फेडणाऱ्यांसाठी आणि करणाऱ्यांसाठी आणि दुसरी फक्त दर्शनासाठी आलेल्या भक्तांसाठी. आम्ही दर्शनासाठी असलेल्या रांगेत उभे राहिलो. दर्शनासाठी लांब लांब गावावरून लोक आली होती. सर्वत्र आनंदाचा वातावरण निर्माण होत होता. फायनली अर्धा तास रांगेत उभे राहून आम्हाला ओम तेलोबाचं दर्शन करण्यास मिळालं. गाभाऱ्यात नवस करणाऱ्यांची संख्यासुद्धा भरपूर होती. आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. जशी जशी दुपार होत चालली तशी दर्शनासाठी रांगेत गर्दी वाढतच चालली. जत्रेत वेगवेगळ्या प्रकारची दुकाने मांडण्यात आली होती. जत्रेत भरपूर ओळखीची माणसेसुद्धा भेटत होती. त्यांच्याशी गप्पा मारत आम्ही जत्रेचा आनंद लुटत होतो. जसा जसा ऊन कमी होत होता तसा तसा जत्रेत आणखीन मजा येत होती. नंतर आम्ही जत्रेत लागलेल्या दुकानांचा फेरफटका मारण्यासाठी निघालो. देवाची प्रसाद घेऊन नंतर पुन्हा लांबून देवाचं दर्शन घेतलं. लहान मुलं खेळत होती ते बघण्यात एक वेगळाच आनंद निर्माण होत होता. शेवटी वडापावचा नाश्ता करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.